शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काय बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोज बातम्या बघायला मिळतील. रेणापूर तालुक्यामध्ये पावसामुळे 44,000 शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान. कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज 33%पेक्षा अधिक नुकसानीचा अहवाल सादर. तसेच आता काही जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे व नमो शेतकरी योजनेबाबत खुशखबर आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. अतिवृष्टीने बाधित सरसकट पिकांचे पंचनामे करा, धनंजय मुंडे यांनी अशी माहिती दिलेली असून ते म्हटले की सरसकट नुकसानीचे पंचनामे करा. गतवर्षी 1 रुपयांमध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण 1 रुपयात पीक विमा भरला होता का? जर भरला असेल तर आता दिलासा मिळणार असून तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचा दुसरा टप्पा हा जमा केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात बऱ्याच जणांच्या बँक खात्यात रक्कम आली, तर आता उर्वरित ज्यांना पीक विमा मिळाला नसेल त्यांच्या बँक खात्यात लवकरच हप्ता पूर्णपणे वाटप केला जाणार आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार आहे, कुठे हेक्टरी 15,000 20,000 मिळणार आहे, त्या जिल्ह्यांची माहिती पुढे बघणार आहोत. सांगली जिल्ह्यातील 1,500 हेक्टरवरील पंचनामे पूर्ण झालेले असून संबंधित विभागाने पंचनामे सुरू केलेले आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, आता तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ती माहिती आपण देणार आहोत. ती माहिती बघण्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती पाहायला मिळेल. कापसाला कीड, सोयाबीनवर सध्या स्थितीला उंटअळीचा प्रादुर्भाव. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्थिती, सोयाबीनवरती देखील अळीचा प्रभाव बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला फवारणी केल्यानंतरही जास्त प्रमाणात रिझल्ट येत नाही. 15 ऑक्टोबरपासून कापूस खरेदीला सुरुवात. महाराष्ट्रात 150पेक्षा अधिक केंद्राच्या माध्यमातून होणार आहे मोठ्या प्रमाणात खरेदी. 15 ऑक्टोबरपासून ही सुरुवात. दुसऱ्या दिवशीही लातूरमध्ये पावसाच्या जोरदार सरी. पावसाचा जोर असल्यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. सर्व पाणीसाठे प्रकल्प मोठ्या प्रमाणात तुडुंब. अमरावती जिल्ह्यातील पावसाच्या नुकसान भरपाईसाठी 1.18 कोटींची मदत देण्याची मागणी. सध्या स्थितीला ही मदत देण्याची देखील गरज. कांद्याच्या पैशासाठी सणासुदीला वणवण. NCF NAFED खरेदीतील गैरव्यवहाराचा फटका. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात नुकसान. लाखांवर मदतीच्या प्रस्तावाला मुहूर्त मिळेना. सध्या स्थितीला ही स्थिती बघायला मिळत आहे, मोठ्या प्रमाणात नुकसान.
तर CCI कापूस खरेदी करणार, शेतकऱ्यांना धास्ती. केंद्र सरकारने देखील दिली माहिती. CCI आता कापूस खरेदी करणार असल्याची माहिती. चर्चेच्या पहिल्या फेरीत ठोस तोडगा नाहीच, मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR काढा, मनोज जरांगे असं म्हटलेलं आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार एकच GR दोन्हीचा काढावा असं त्यांनी स्पष्टपणे काल सांगितलेलं आहे. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार, नवीन अपडेट काय आलेले आहे, तर चला आता बघूयात. नमो शेतकरी योजनेच्या प्रतीक्षेमध्ये महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बघायला मिळत आहेत. मात्र ती प्रतीक्षा आता नेमकी कधी संपणार असं आहे, कारण की शेतकऱ्यांना वाटत आहे आज हप्ता येणार की उद्या हप्ता येणार, कारण हप्त्याची गरज आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले आहे, त्यामुळे जरी 2000 रुपये येत असली तरी लवकरात लवकर द्यावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र आता याच सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे हे जमा होणार आहेत. त्यासाठी आता काही कामे करावी लागतील, ती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर यावर्षी हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. अधिक माहितीसाठी खाली तुम्हाला एक मोबाईल नंबर दिसत असेल, त्यावरती तुम्ही कॉल करून सर्व माहिती विचारू शकता. इनोवेज 81 ही व्हरायटी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी त्यांनी लागवड केलेली होती, त्यांना मोठा फायदा झालेला आहे, उत्पन्न देखील अधिक मिळालेले आहे. तसेच महाराष्ट्रातील हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना देखील अधिक उत्पन्न यातून मिळाले. महत्त्वाची बातमी आहे, सध्या स्थितीला पुरामुळे 221 गावे झाली बाधित, तसेच 41,000 हेक्टरवरील पिके झाली उद्ध्वस्त. 7 मंडळातील अतिवृष्टी, 50,000 शेतकऱ्यांवर मोठे संकट ओढवलेले असून शेतकऱ्यांना शासन मदतीची गरज बघायला मिळत आहे. शासनाने लवकरात लवकर मोठे पाऊल उचलून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी शेतकऱ्यांकडून देखील मागणी करण्यात येत आहे. आता पीक विमा वाटप कोणत्या जिल्ह्यात होणार पुढे बघू. बफर स्टॉक कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली सुरू झालेल्या असून नाफेडने खरेदी केलेला कांदा विकण्याची घाई करू नये घनवट असं म्हटलेलं आहे. बफर स्टॉक कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली आता अखेर सुरू झाल्या असल्याची माहिती देखील या ठिकाणी त्यांनी सांगितली. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटणार, जरांगेंच्या गावातच ओबीसी करणार उपोषण. सध्या स्थितीला नागपुरात ओबीसींचे साखळी उपोषण देखील सुरू आहे. ओबीसींच्या प्रमुख मागण्या. ई पीक पाहणीबाबत अपडेट आहे. आधारभूत किंमत खरेदी योजनेसाठी ई पीक पाहणी आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आता आधारभूत किमतीत काही विक्री करायची असेल, सोयाबीन, तूर, मूग, कापूस, तर आता तुम्हाला ही पीक पाहणी अशा प्रकारची करावी लागणार आहे. सरकारकडून हा निर्णय जाहीर झालेला असून शेतकऱ्यांनी लवकरात लवकर काम करावे.
पीक विमा मिळणाऱ्या आता पुढच्या देखील जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली असून नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत देखील आनंदाची बातमी आहे. तर आता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार पीक विम्याचा पहिला टप्पा बीड जिल्ह्यात एक मिळणार असून बीड जिल्ह्यातील एक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मोठी रक्कम ही आता वर्ग करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. तसेच दुसरा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यात देखील आता पीक विम्याचा दुसरा टप्पा हा वाटप केला जाणार असून ज्यांना मिळाला नाही त्यांच्या बँक खात्यात हे पैसे मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची नावे आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता तुम्हाला लवकरच मिळणार असून फार्मर ID काढली तर हप्त्याचा लाभ घेता येईल. फार्मर ID व आधार कार्ड मोबाईल नंबरशी तात्काळ लिंक करून घ्या. शेगाव पाथर्डीत अतिवृष्टी नुकसानीचे पंचनामे करा, आमदार सध्यास्थितीला मोनिका राजळे असं म्हटलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली, आलेल्या तुफान पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. त्यामुळे सर्व शेतकरी वर्ग सध्यास्थितीला चिंतेमध्ये. खानदेशात बाजरी पीक जोमात. खानदेशात बाजरीची पेरणी जुलैत पूर्ण झालेली आहे. यंदा क्षेत्र स्थिर असून पीक जोमामध्ये आहे. खानदेशामध्ये बाजरी पीक हे जोमात आल्याने बाजरी उत्पादकांना आता काही ना काही चांगला दिलासा मिळतोय. महत्त्वाची बातमी, कांद्याच्या पैशांसाठी सणासुदीला वणवण. 2 महिने उलटूनही कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना कष्टाचे पैसे मिळाले नाहीत. मात्र अद्याप देखील कांद्याची रक्कम त्यांना मिळालेली नाही. कांदा तर विकला, मात्र विकल्यानंतर जे काही पैसे आपल्याला मिळायचे होते ते मिळालेच नाही, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर ऐन सणाच्या टायमाला उपस्थित. सरकारचे एक पाऊल पुढे, आता हैदराबाद गॅजेट लागू करणार सद्यस्थितीला करण्यास तत्व मान्यता बघायला मिळणार आहे. सरकारचे एक पाऊल थोडंसं आपल्याला पुढं बघायला मिळत असून सरकारने काल देखील माहिती दिली आहे. सद्यस्थितीला महत्त्वाचे अपडेट, मराठा ओबीसी संघर्ष आता जास्तच पेटण्याची शक्यता तर बघायला मिळणारच आहे. याचं कारण म्हणजे आता सद्यस्थितीला जरांगे पाटील मुंबईकडे तर कूच केले त्यांना आपल्याला बघायला मिळालेलं आहे. मात्र सद्यस्थितीला ऐन जरांगेंच्या गावामध्येच ओबीसींचे आता आंदोलन बघायला मिळणार असल्याची माहिती समोर आली. महत्त्वाची बातमी, पीक विमा दुसरा टप्पा अखेर वाटप सुरू झालेले असून तर चला आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याचा नंबर लागणार आहे, कोणत्या जिल्ह्यातून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे त्यांची नावे देखील बघणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आलेल्या माहितीनुसार राज्यात भरपाई मिळणार असून 415 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहे. ही भरपाई पुढील 7 दिवसांच्या आतमध्ये टप्प्याटप्प्याने वाटप केली जाईल किंवा 7 दिवसापर्यंत मिळून जाईल असा सरकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सूत्रांनी माहिती दिलेली असून आता पीक विम्याचे 921 कोटी जमा झाले. आता 415 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. यामध्ये नांदेड तसेच लातूर जिल्ह्याचा समावेश आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत तुम्ही बघा.
सरकारमध्ये असताना शेतकरी हिताचा विचार करतो, सत्ता येते जाते असं देखील म्हणण्यात येत आहे, असं अजित पवार म्हटलेले आहेत. सरकारमध्ये असताना शेतकरी हिताचा विचार करतो असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. आता कर्जमाफी नेमकी कधी करणार असा प्रश्न उपस्थित आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही? शेतकरी मित्रांनो, तुमचे काय म्हणणे आहे, जे काय मत असेल ते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाची बातमी, 3 दिवसात आयुष्यमान कार्ड काढा, स्वस्त धान्य दुकानदारांना आदेश बघायला मिळत आहेत. मोहिमेला मुदतवाढीची मागणी, आदेशपत्राला विलंबन. सद्यस्थितीला 3 दिवसांमध्ये आयुष्यमान कार्ड काढण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे, जेणेकरून स्वस्त धान्य दुकानदारांना आदेश देखील देण्यात आला. महत्त्वाची बातमी आहे, पीक विम्याची रक्कम आता थेट डीबीटीद्वारे लाभार्थ्यांना मिळणार असून डीबीटीच्या माध्यमातून पूर्णपणे ही रक्कम आता जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करायची नाहीये. आलेल्या माहितीनुसार आता पुढचा जिल्हा या ठिकाणी नाशिक देखील बघायला मिळणार असून नाशिक जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पूर्ण पैसे वाटप केले जाणार आहेत. आता जर विचार केला तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील यांच्याकडून एक मोठी घोषणा शेतकऱ्यांसाठी आता जाहीर झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पडण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करण्याचे कारण नाहीये. तसेच आता परभणी जिल्ह्यात देखील वाटप होणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. महत्त्वाची बातमी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खावटी कर्जदार कर्जमाफीच्या प्रतीक्षेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 9694 खावटी कर्जदारांसाठी 13 कोटी 17 लाखांची कर्जमाफी ही बघायला मिळते. शेतकऱ्यांनो सावधान, खत म्हणून घ्याल माती, भरारी पथकांची जिल्हा सद्यस्थितीला जिल्ह्यामध्ये करडी नजर बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांनो सावधान, खत म्हणून तुम्ही मातीच घेऊ शकता. सद्यस्थितीला बोगस खताचे मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढले आहे. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई द्या. आलेल्या माहितीनुसार आता लवकरात लवकर भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करावी अशी मागणी देखील आता करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनो पीक कापणी प्रयोगाकडे बारकाईने लक्ष द्यावे. सद्यस्थितीला पीक कापणी प्रयोगाकडे बारकाईने लक्ष द्यावे असं सांगण्यात आलेलं आहे, जेणेकरून जसा पीक विमा काही वाटप होईल, काही अपडेट आली की तुम्हाला आपण तर देतच असतो, मात्र जसा पीक विमा वाटप होईल तशी रक्कम तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. शेतकऱ्यांनो आता फक्त पीक कापणी प्रयोगाकडे बारकाईने लक्ष देऊन तुम्हाला चालायचं आहे. ई पीक पाहणी केली नसेल तर ई पीक पाहणी करा. तसेच अजून काही प्रोसेस राहिले असतील तर करून घ्या, जेणेकरून जसे पैसे वाटप सुरू होतील तसे तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसेही येऊन जाणार आहेत. तसेच आता पीक विम्याचा दुसरा टप्पा पूर्णपणे कोणत्या जिल्ह्यात अजून वाटप होणार पुढे माहिती बघू.
खरीप पीक विमा मिळणे आता दुरापास्त. सद्यस्थितीला जर विचार केला तर शेतकऱ्यांची तक्रार नोंदवली जाणार नाहीये. विमा कंपनीचे तालुक्यामध्ये कार्यालय हवे असे देखील सांगण्यात आलेले आहे. खरीप पीक विमा मिळणे आता दुरापास्त देखील म्हटलं तरी काय हरकत नाहीये. मोठी माहिती. शेतकरी मित्रांनो, पीक विमा आता काही जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. अशा जिल्ह्यांची नावे बघितली आहेत. तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता पण लवकर सप्टेंबरमध्येच आता मिळणार असून त्याबाबतची देखील माहिती सूत्रांनी दिलेली बघायला मिळत आहे, ती पण आपण पाहिलेली आहे. रोज अशाच बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पण पीक विम्याची बातमी नक्कीच देण्याचा आपण प्रयत्न करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.